रामकृष्ण हरी. मी Sangita Kale. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, हे बघा, आज आपण घेवड्याची शेंग घेतलेली आहे. ती मी पूर्ण निसून घेतलेली आहे. आता निसायचं म्हणजे सगळ्यांनाच येतं आहे, त्याच्यामुळे मी दाखवलं नाही. आणि ती धुवून घेतलेली आहे. त्याला लागणारं बघा सुके मसाले, घरचा मसाला आहे, धना पावडर घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे आणि मटण मसाला, हा थोडासा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे बघा. आणि कोथिंबीर चांगली मुठभर चिरून घेतलेली आहे. आता आपण गॅस चालू करून कढई ठेवूया तापायला. आणि ही शेंग इतकी छान लागते ना, तुम्ही लाल लाल तिखटमध्ये करा, हिरव्या मिरचीत करा, खूप मस्त लागते. अगदी वाफेव म्हणलं तरी ती शेंग शिजते. आपण आता तेल त्यात टाकून घेऊया. चांगलं 2 पळ्या मी तेल टाकलेलं आहे त्याच्यात बघा. आणि आता आपण तेल जरा तापत आलेलं आहे, जिरी मोहरी टाकून देऊया त्याच्यात. जिरी मोहरी छान तडतडून द्यायची. आणि मग आपण हे सुके मसाले, मीठ हे संपूर्ण त्याच्यात टाकून घेऊया. एकदम साधी सोपी पद्धतीने ही शेंग आहे, अगदी झटपट होणारी. टिफिनला म्हणा, टिफिनसाठी व आपल्याला शेतात न्यायची असली तरी सुकी पटकनी तयार होती, झटपट करायसाठी. हो का, मी आता पूर्ण टाकून देते. त्याच्यात थोडं पाणी राहिलं होतं ते बी साईडला काढलेलं आहे. आणि आता आपण पूर्ण ते मिक्स करून घेऊया. खूप छान शेंग होती, अगदी चविष्ट शेंग लागते ही. आणि ही शेंग आत्ता जरी कोणी नाही ना केली, संक्रांतीच्या वेळेस तर प्रत्येकालाच करायला लागते. हे का, आता आपण हा आबडधोबड वाटलेला कूट आहे त्याच्यात, तो आपण टाकून घेऊया. आणि पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया बघा. आणि तुम्हाला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल मैत्रिणी, तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी एक लाईक करा, सबस्क्राईब करा बघा. हे का, मी आता पूर्ण ते हलवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावर साधारण पाण्याचा शिपका देऊया. आणि नाही दिला तरी चालतो, ती वाफेव शिजते, कारण की ते शिपका दिला म्हणजे जरा त्याच्यात दाणे आहेत म्हणून ते शिपका दिलेला आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया 10-15 मिनटं. हे बघा, आपली शेंग पूर्ण शिजून झालेली आहे. तिला तर तिला हलवून घेऊया आपण. हे बघा, मी आता तुम्हाला ही काढून दाखवते कशी झाली मला सांगा. चला, उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.